ही दुनिया जो सरळ वागतो त्यालाच त्रास देते. तुम्ही पण कधीतरी याचं शिकार झाले असाल. तर आता यातून आपल्याला बाहेर पडायचे आहे. जसं की तुम्ही कधी कोणाशी वाद घातला असेल आणि तुम्ही बरोबर असूनही समोरच्यानं तुमचे ऐकले नसेल, किंवा तुम्ही ऑफिसमध्ये कितीही काम केले तरी तुमचे कौतुक होत नसेल, तर मित्र हो, याचे कारण तुमचे लॉजिक चुकीचे नाही, तर तुमची पद्धत चुकीची असू शकते. आज आपण बॉब बर्ग यांच्या The Art of Persuasion या बेस्ट सेलिंग पुस्तकाचे 5 रहस्य जाणून घेणार आहोत. हे पुस्तक तुम्हाला शिकवेल की कोणालाही न घाबरवता, न दाबता स्वतःचे म्हणणं कसे पटवून द्यायचे. पुढे जाण्यापूर्वी एक विनंती, अशाच ऑडिओ बुक्स ऐकण्यासाठी व ऐतिहासिक घटनेबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर वळूयात आजच्या समरीकडे. विनिंग विदाउट इंटिमिडेशनचे तत्वज्ञान. संवादाच्या जगात अनेकदा असा गैरसमज असतो की आपले म्हणणं पटवून देण्यासाठी आक्रमक असणं गरजेचे आहे. मात्र बॉब बर्ग यांचे संशोधन असे दर्शवते की आक्रमकता ही अल्पकालीन विजय मिळवून देऊ शकते, पण दीर्घकालीन संबंधांसाठी ती घातक ठरते. The Art of Persuasion या पुस्तकाचे मुख्य सूत्र हे आहे की जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला महत्त्वाचे वाटायला लावतो, तेव्हा ती व्यक्ती आपल्याशी सहकार्य करण्यास अधिक उत्सुक असते. पर्स्युएशन वर्सेस मॅनिप्युलेशन, अर्थात मन वळवणे विरुद्ध हाताळणे. मॅनिप्युलेशन म्हणजे हाताळणे. यामध्ये समोरच्या व्यक्तीचे नुकसान करून किंवा त्यांची फसवणूक करून स्वतःचा फायदा साधला जातो. पर्स्युएशन म्हणजे मन वळवणे. यामध्ये दोन्ही बाजूंचा फायदा, विन विन सिच्युएशन पाहिला जातो. बॉब बर्ग यांच्या मते नैतिक प्रभाव, इथिकल पर्स्युएशन हा असा मार्ग आहे जिथे तुम्ही इतरांना अशा कृती करण्यासाठी प्रेरित करता ज्या त्यांच्याही हिताच्या असतात. हे पुस्तक 1998मध्ये प्रकाशित झाले असले तरी त्यातील तत्त्वे आजही तितकीच लागू आहेत. याचे कारण म्हणजे मानवी स्वभाव बदललेला नाही. तंत्रज्ञान बदलले, संवादाची माध्यमे बदलली, पण माणसाची महत्त्वाचे वाटण्याची इच्छा आणि भावनिक गरजा आजही तशाच आहेत. ही समरी तयार करताना आपण विविध स्रोतांचा आधार घेतला आहे, ज्यातून हे स्पष्ट होते की बर्ग यांची पद्धत केवळ व्यावसायिक यशासाठीच नव्हे, तर वैयक्तिक नातेसंबंध सुधारण्यासाठीही अत्यंत प्रभावी आहे. मानवी निर्णय प्रक्रियेचे मानसशास्त्र, the psychology of decision making.
बॉब बर्ग यांच्या पुस्तकातील सर्वात महत्त्वाचा आणि पायाभूत सिद्धांत हा आहे की माणसे तर्कानं निर्णय घेत नाहीत, तर भावनेनं निर्णय घेतात. भावना विरुद्ध तर्क. अनेक संशोधनात असे दिसून आले आहे की मेंदूचा जो भाग निर्णय घेतो, ज्याला लिम्बिक सिस्टम असे म्हणतात, तो भावनांवर आधारित असतो. तर्क किंवा लॉजिक हे नंतर त्या निर्णयाचे समर्थन करण्यासाठी वापरले जाते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती महागडी कार विकत घेते. भावनिक कारण: त्या कारमुळे त्यांना समाजात प्रतिष्ठा मिळते, त्यांना सुरक्षित वाटते किंवा गाडी चालवताना आनंद मिळतो. तार्किक समर्थन: या गाडीचे मायलेज चांगले आहे किंवा याची रिसेल व्हॅल्यू चांगली आहे. बर्ग्स यांच्या मते, जर तुम्ही एखाद्याशी फक्त तर्काच्या आधारे संवाद साधत असाल तर तुम्ही हरणार आहात, कारण समोरच्या व्यक्तीचा निर्णय आधीच भावनिक पातळीवर झालेला असतो. आता वेदना टाळणं आणि सुखाची प्राप्ती म्हणजे काय हे समजून घेऊया. मानवी मेंदू दोन मुख्य प्रेरणांवर चालतो. एक, सुखाची इच्छा, ज्यात यश, प्रेम, आर्थिक लाभ या गोष्टीचा समावेश असतो. दोन, वेदनेचे निवारण. यामध्ये भीती, अपमान, नुकसान, नकार यांचा समावेश असतो. बॉब बर्ग यांच्या मते लोक सुख मिळवण्यापेक्षा वेदना टाळण्यासाठी अधिक वेगानं हालचाल करतात. परंतु खऱ्या अर्थानं याचा क्रम उलटा असायला हवा. संवादाची मुख्य कौशल्ये. स्वतःवर प्रभुत्व. इतरांवर प्रभाव टाकण्याआधी स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवणं आवश्यक आहे. या छोट्या छोट्या गोष्टी प्रतिसाद विरुद्ध प्रतिक्रिया या संकल्पनेवर विशेष भर देतात. प्रतिसाद देणं विरुद्ध प्रतिक्रिया देणं हा या पुस्तकाचा गाभा आहे. जेव्हा एखादी कठीण परिस्थिती उद्भवते तेव्हा दोन मार्ग असतात. प्रतिक्रिया, जे नैसर्गिक आहे. कोणीतरी आपल्यावर ओरडले की आपणही ओरडतो. हे नियंत्रणाबाहेर असते आणि यामुळे परिस्थिती बिघडते. प्रतिसाद हे एक शिकलेले कौशल्य आहे. यामध्ये आपण एक क्षण थांबतो, पॉज घेतो, विचार करून शांतपणे उत्तर देतो. जेव्हा आपण रिॲक्ट करतो तेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला आपल्या भावनांचे नियंत्रण देतो. पण जेव्हा आपण रिस्पॉन्ड करतो तेव्हा परिस्थितीचे नियंत्रण आपल्या हातात असते.
बर्ग म्हणतात की तुम्ही रागाला शांततेनं जिंकू शकता. हे तंत्र विशेषतः डिफिकल्ट पीपल अर्थात कठीण लोकांशी वागताना खूप उपयोगी ठरते. ट्रॅफिकमध्ये कोणीतरी तुम्हाला कट मारला, तुम्ही काय करता? शिव्या देता की खोल श्वास घेऊन पुढे जाता? इतका सोपा आहे या दोन्हीतील फरक. भावनिक शिस्त. यशस्वी मन वळवणारे लोक कधीही भावनांच्या भरात निर्णय घेत नाहीत. ते समोरच्याच्या रागाला वैयक्तिक अपमान म्हणून घेत नाहीत. हेच विनिंग विदाऊट इंटिमिडेशनचे रहस्य आहे. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा समोरच्या व्यक्तीचा राग आपोआप कमी होतो, कारण त्यांना लढायला कोणीच मिळत नाही.
लोकांशी कनेक्शन कसं बनवायचं? बघा, जर तुम्हाला कोणावरही तुमची छाप पाडायची असेल किंवा प्रभाव टाकायचा असेल तर सर्वात आधी त्यांच्याशी मनापासून नातं जोडणं गरजेचं आहे. बर्ग यांनी यासाठी एक सोपा फॉर्म्युला सांगितलाय, नो, लाईक अँड ट्रस्ट. याचा अर्थ काय? तर लोक तुमच्याशी तेव्हाच जोडले जातील जेव्हा ते आधी तुम्हाला ओळखतील, मग तुम्ही त्यांना आवडाल आणि त्यानंतरच ते तुमच्यावर विश्वास ठेवतील. समजा तुम्हाला एखादी वस्तू घ्यायची आहे. तुम्ही एका अशा दुकानात जाल जिथे दुकानदार खडूस आहे आणि तुम्हाला ओळखत नाही, की अशा दुकानात जाल जिथे दुकानदार तुमच्या ओळखीचा आहे, तुम्हाला बघताच हसून स्वागत करतो आणि तुम्हाला कधीच फसवणार नाही याची गॅरंटी देतो? साहजिकच दुसऱ्या, बरोबर ना? याचला म्हणतात नो, लाईक अँड ट्रस्ट. तुम्हाला जर लोकांच्या मनात जागा बनवायची असेल तर तीन गोष्टी करा. एक, लोकांपर्यंत पोहोचा. नो, स्वतःची ओळख निर्माण करा. दुसरे, लोकांना आपलेसे करा. लाईक, लोकांशी प्रेमानं आणि आपुलकीनं वागा. तिसरे, शब्दाला जागा. ट्रस्ट. खोटं बोलून इम्प्रेस करण्यापेक्षा खरं बोलून विश्वास कमवा, कारण लोक माणसावर नाही, त्याच्या विश्वासावर पैसे लावतात. तुम्ही किती हुशार आहात यानं लोकांना फरक पडत नाही, जोपर्यंत त्यांना हे समजत नाही की तुम्हाला त्यांची किती काळजी आहे. People don't care how much you know until they know how much you care. लोकांना महत्त्वाचे वाटावे असे करणे, मेकिंग पीपल फील इम्पॉर्टंट. मानवी स्वभावाची सर्वात खोल भूक म्हणजे कौतुक आणि महत्त्व मिळवणे. बर्ग म्हणतात की जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला जेन्युइनली महत्त्वाचे वाटायला लावले तर ते तुमच्यासाठी काहीही करायला तयार होतात.
उपाययोजना. लोकांची नावे लक्षात ठेवा आणि वापरा. त्यांचा सल्ला मागा, जरी तुम्हाला गरज नसली तरी. यामुळे त्यांचा अहंकार सुखावतो. त्यांच्या यशाचे कौतुक करा. बोलताना मी ऐवजी तुम्ही या शब्दाचा वापर करा. आरसा तंत्र, मिररिंग टेक्निक. संशोधनामध्ये मिररिंगचा उल्लेख आहे. हे एक प्रगत मानसशास्त्रीय तंत्र आहे. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीच्या देहबोलीची, बॉडी लँग्वेज, आवाजाच्या टोनची आणि बोलण्याच्या गतीची नकळत नक्कल करतो, तेव्हा त्यांच्या मनात आपल्याबद्दल आपुलकी निर्माण होते. जर समोरची व्यक्ती हळू बोलत असेल तर तुम्हीही हळू बोला. जर ते उत्साही असतील तर तुमचा उत्साह वाढवा. हे तंत्र साम्य, सिमिलॅरिटी निर्माण करते आणि लोक स्वतःसारख्या लोकांवर लवकर विश्वास ठेवतात. प्रगत भाषिक साधने, ॲडव्हान्स लँग्वेज टूल्स. शब्द हे शस्त्र आहेत. योग्य शब्द वापरले तर पूल बांधता येतात. चुकीचे शब्द वापरले तर भिंती उभ्या राहतात. बॉब बर्ग यांनी भाषेच्या वापरासाठी काही अत्यंत प्रभावी तंत्रे दिली आहेत. I messages. वादाच्या वेळी किंवा निगेटिव्ह फीडबॅक देताना तू या शब्दानं सुरुवात करणं धोक्याचे असते. यामुळे समोरची व्यक्ती डिफेन्सिव्ह होते. चुकीची पद्धत. तू हे काम चुकीचे केलेस. तू माझे ऐकत नाहीस. योग्य पद्धत. मला असे वाटते की या कामात सुधारणा होऊ शकते. मला असे वाटते की माझा मुद्दा स्पष्ट झाला नाही. जेव्हा तुम्ही मी वापरता तेव्हा तुम्ही तुमच्या भावनांची जबाबदारी घेता. तुम्ही समोरच्यावर आरोप करत नाही. यामुळे समोरच्या व्यक्तीचा अहंकार दुखावत नाही आणि संवादाचे दरवाजे उघडे राहतात. यालाच बर्ग लँग्वेज ऑफ स्ट्रेंथ म्हणतात. फील, फेल्ट, फाउंड. हे तंत्र जगातल्या सर्वोत्तम विक्रेत्यांकडून आणि वाटाघाटी करणाऱ्यांकडून वापरले जाते. जेव्हा कोणी तुमच्याशी असहमत असते किंवा विरोध करते, तेव्हा थेट "नाही, तू चुकीचा आहेस" म्हणण्याऐवजी या तीन पायऱ्यांचा वापर करा. 1. फील, भावना समजणे. तुम्हाला असे का वाटते हे मला पूर्णपणे समजते. इथे आपल्याकडून त्यांच्या भावनांचा स्वीकार केला जातो. दुसरे, फेल्ट, समान अनुभव. मलाही किंवा इतरांनाही सुरुवातीला तसेच वाटले होते. म्हणजेच त्यांना एकटे पाडू नका, त्यांच्याशी नाते जोडा.
तिसरे, फाउंड, नवीन शोध, उपाय. पण नंतर आम्हाला असे आढळून आले की इतकं बोलून हळूच तुमचा मुद्दा मांडा. आता एक छोटंसं उदाहरण बघूया. समोरची व्यक्ती: तुमची फी खूप जास्त आहे. उत्तर: तुम्हाला असे का वाटते हे मला समजते. इथे आपण फीलिंग समजून घेतली. माझ्या अनेक क्लायंट्सना सुरुवातीला तसेच वाटले होते. इथे फेल्टच शस्त्र वापरलं. पण त्यांना नंतर असे आढळून आले की आमच्या सर्व्हिसमुळे त्यांचे दुप्पट पैसे वाचले. फाउंड म्हणजे या आपला मुद्दा आपण हळूच पुढे सरकवला. टॅक्ट आणि डिप्लोमसी. पुस्तकामध्ये टॅक्टची व्याख्या सामर्थ्याची भाषा अशी केली आहे. टॅक्ट म्हणजे काय? तर एखाद्याला गप्प बसण्यास सांगणे, तेही अशा पद्धतीने की त्याला ते स्वतःची आयडिया वाटावी, किंवा एखाद्याला न दुखावता सत्य सांगणे. यातच सँडविच पद्धत देखील येते. 1. कौतुक. 2. सुधारणा, टीका. 3. पुन्हा कौतुक. यामुळे कडू औषध साखरेच्या आवरणात कौतुकाच्या आधारे दिल्याने पचायला सोपे जाते.
कठीण लोकांशी वागणे. जगामध्ये असे काही लोक असतात जे नेहमी तक्रार करतात किंवा भांडतात. बर्ग यांच्या मते अशा लोकांच्या पातळीवर जाऊन भांडणे म्हणजे डुकराशी चिखलात कुस्ती खेळण्यासारखे आहे. तुम्ही घाण होता आणि डुकराला त्यात आनंद मिळतो. यासाठी एक रणनीती बघूया. अशा लोकांशी अत्यंत नम्रतेने वागा. ते तुमच्या रागाची अपेक्षा करत असतात. तुम्ही शांत राहून त्यांना गोंधळात टाकता. त्यांना बदलण्याचा प्रयत्न करू नका. फक्त स्वतःचा प्रतिसाद बदला. व्यावसायिक वाटाघाटी, बिझनेस नेगोशिएशन. वाटाघाटीमध्ये नेहमी विन विन शोधा. जर तुम्ही समोरच्याला पूर्णपणे हरवले तर ते भविष्यात तुमच्याशी व्यवहार करणार नाहीत. एक छोटंसं उदाहरण बघूया. जर तुम्हाला पगार वाढवून हवा असेल तर बॉसला जाऊन मला जास्त पैसे हवेत म्हणण्याऐवजी मी कंपनीचा नफा कसा वाढवू शकतो आणि त्या बदल्यात मला माझा मोबदला कसा वाढवून मिळेल असा प्रस्ताव मांडा. यात बॉसचा फायदा आणि तुमचा फायदा दोन्ही आहेत. दीर्घकालीन नातेसंबंध. बर्ग यांनी या पुस्तकात दीर्घकालीन नातेसंबंधांचे महत्त्व अधोरेखित केले आहे. प्रभावी मन वळवणे हे एका प्रसंगापुरते नसते. जर तुम्ही आज एखाद्याला मदत केली, त्यांच्या गरजा पूर्ण केल्या, तर उद्या ते तुमच्या मदतीला धावून येतात. यालाच बँक ऑफ गुडविल म्हणतात. तुम्ही त्यात जेवढ्या ठेवी जमा कराल तेवढेच तुम्हाला व्याज मिळेल.
तर या सगळ्या मुद्द्यांना आपल्या आयुष्यात लागू करा आणि समोरच्याला नकळत त्यांच्यावर वर्चस्व मिळवा.